स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी ही म्हण तुम्ही अनेकदा ऐकली असेल. आपल्या आईहून निस्वार्थ प्रेम या जगात आपल्यावर कुणीही करू शकत नाही. मायेन आपल्यासाठी कुरवाळणारी आई वेळ आली तर आपल्या मुलाला वाचवण्यासाठी रणरागिणीचं रूप धारण करू शकते. अशातच आता जंगलातील अशाच एका आईचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे, ज्यामध्ये ती आपल्या मुलाला वाचवण्यासाठी चक्क जंगलाची राणी सिंहिणीला झुंज देताना पाहायला मिळते. मुलाला वाचवण्यासाठी आईने स्वतःचा जीव धोक्यात घातला खरा, पण शेवटी जे घडलं, जे पाहिल्यानंतर तुमच्या देखील डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला देखील धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय मित्रांनो, आई बिबट्या तिच्या लहान मुलासह बिळात आराम करताना दिसते, पण याच वेळी तिला जंगलाची राणी म्हणजे सिंहिणी त्याच्या दिशेने येत असल्याचं जाणवतं, ज्यानंतर मादी बिबट्या सतर्क होते आणि बिळातून बाहेर येते. याच दरम्यान तिचं बाळ बिळातून बाहेर डोकावताना दिसतं. याच वेळी तिथे सिंहिणीची एंट्री होते. सिंहिणीकडे पाहून स्पष्ट होतं की तिचा हेतू शिकार करण्याचा आहे आणि नजर तिची बिबट्याच्या मुलावर आहे, परंतु ती मुलापर्यंत पोहोचण्यापूर्वीच आई बिबट्या समोरून उभी राहते. असं म्हटलं जाते की आईसाठी तिचं बाळ तिची सर्वात मोठी ताकद असते. या व्हिडिओमध्ये असंच काहीच आपल्याला पाहायला मिळते. ती मुलांना मागे लपवते आणि तिच्या सर्व शक्तीनिशी सिंहिणीवर हल्ला चढवते. मादी बिबट्याची ताकद आणि तिच्या नजरेतील द्वेष इतका भयंकर असतो की सिंहीण क्षणातच घाबरून तिथून आपला पळ काढते. बिबट्याची हिंमत आणि मुलाप्रती तिचं असलेलं प्रेम पाहून आता सर्वच नेटकरी खुश झालेले आहेत आणि हा व्हिडिओ वेगानं शेअर देखील करत आहेत. हा viral झालेला व्हिडिओ it's जंगल नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून अनेक विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. तर एका युजर्सनं म्हटलंय, जंगलात माता त्यांच्या पिलासाठी जे काही करू शकतात ते पाहून माझं हृदय रडलं. तर एका युजर्सनं म्हटलंय, या लढाईत बिबट्या राजा आहे. तर एका युजर्सनं म्हटलंय, आई बिबट्याने हुशारीने सिंहिणीच्या पोटावर स्वतःला घसरून तिची मान पकडून तिला कमकुवत करण्याचा प्रयत्न केलाय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.